नमस्कार शेतकरी मित्रांनो, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण बघूया की नमोच्या सहाव्या हप्त्याची ता तारीख काय असणार आहे आणि कोणत्या तारखेला नमो किसान योजनेचा जो सहावा हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग केला जाणार आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये शेतकऱ्यांना कधी मिळणार याची प्रतीक्षा आहे. महाराष्ट्र केंद्राच्या पी एम किसानच्या धर्तीवर ही योजना सुरू केली. म्हणजे जसं बघू शकता, पी एम किसान योजना जी देशामध्ये राबवली जाते तशीच आपल्या महाराष्ट्र सरकारने एक नमो किसान योजना राबवणी ही योजना म्हणजे त्याच्या धर्तीवर सुरू करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र सरकारनं केंद्र सरकारनं पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केलेली आहे. या योजनेद्वारे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना एका वर्षात तीन हप्त्यांमध्ये प्रत्येकी दोन हजार रुपयाप्रमाणे सहा हजार रुपये दिले जातात. तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतून शेतकऱ्यांना आतापर्यंत पाच हप्त्यांमध्ये दहा हजार रुपये दिले आहेत. तर राज्यातील जवळपास एक्क्याण्णव लाख शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या प्रत्यक्ष हप्त्याची प्रतीक्षा आहे. जसं बघू शकता, आत्तापर्यंत म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थी शेतकऱ्यांना पाच हप्त्यामध्ये एकूण दहा हजार रुपये पाठवण्यात आलेले. तर जवळपास एक्क्याण्णव लाख शेतकऱ्यांना म्हणजे नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. तर एकीकडे पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचे एकोणीसशे हप्त्याचे दोन हजार रुपये शेतकऱ्यांना चोवीस फेब्रुवारी रोजी पाठवण्यात आले आहेत. म्हणजे बघू शकतो, चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला बिहारमधून वर्ग करण्यात आलेले होते. मग त्याच्या यादी आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या धर्तीवर जी आपली योजना सुरू आहे ते त्या पोर्टलला पाठवण्यात आलेली, म्हणजे एकोणीसशे हप्त्याला जे पात्र शेतकरी ठरवले ठरले आहेत. तर जसं बघू शकता, जानेवारी महिन्यामध्ये अठ्ठावीस जानेवारीला एक राज्य सरकारने एक जी आर निर्गमित करण्यात आलेला होता आणि त्या जी आरमध्ये म्हणजे नवीन अधिकारी यांची नेमणूक करण्यात आली. नमो किसान योजनेचा सहावा हप्ता कधी येणार? मग सहावा हप्त्याचा असा आहे की दहा तारखेला एक आपल्या राज्य सरकारचं एक आर्थिक बजेट पेश होणार आहे, अर्थसंकल्प पेश होणार. त्या अर्थसंकल्पामध्ये सहाव्या म्हणजे हप्त्यासाठी जो निधीची तरतूद लागते त्या निधीची तरतूद करण्यात येईल आणि त्यासाठी एक स्वतंत्र एक जी आर निर्गमित करण्यात आला. तो जी आर निर्गमित करण्यात आल्यानंतर म्हणजे पंधरा तारखेच्या आत म्हणजे पंधरा तारखेपर्यंत हा जो सहावा हप्ता आहे वो शेत ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग केला जाणार.